त्यांची जीप जो छाटून आणेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलं आहे.
आमदार संजय गायकवाड यांचं वक्तव्य म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत. कारण आमदार संजय गायकवाड यांनी स्वतः दलित बांधवांच्या बद्दल अतिशय वादग्रस्त वक्तव्य अनेक वेळा केलेली आहेत, जी सर्वश्रुत आहेत. आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे समविचारी पक्ष हे वारंवार आरक्षणाच्या, संविधानाच्या आणि त्याचबरोबर लोकशाहीच्या विरोधात आहेत, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाने लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून अनेक I S अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, हे देशवासियांना सगळ्यांना माहिती आहे. या उलट काँग्रेस आणि राहुलजी गांधी यांची भूमिका ही आरक्षणाच्या बाजूनीच राहिलेली आहे. त्यांच्या वक्तव्याचा चुकीच्या पद्धतीने विपर्यास केला जातोय. राहुलजी गांधी यांनी काँग्रेस पक्षाने वारंवार मागणी केली की ती जातीनिहाय जनगणनेची, आणि अमेरिकेमध्ये सुद्धा राहुलजी गांधी हे बोलले की दलित बांधव आणि आदिवासी बांधव, ओबीसी बांधव यांना सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या जोपर्यंत न्याय मिळत नाही, समान हक्क अधिकार मिळत नाही, तोपर्यंत आरक्षण लागू राहील भारतात. मग याचा विपर्यास जर हे लोक करतायत, याचा अर्थ यांच्या बुद्धीची जेवढी कुवत आहे, यांची जेवढी लायकी आहे, त्या तेवढ्या लायकीनुसार, त्या बुद्धीच्या कुवतीनुसार ते विचार करतायत. आणि आमदार संजय गायकवाड हे अशा प्रकारची चिथावणीखोर भडकाऊ वक्तव्य करण्यामध्ये माहीर आहेत. हे काही त्यांचं आजचं पहिलं वक्तव्य नाही आणि या, या बाबतीमध्ये त्यांची ती लायकी नाही आहे. त्यांनी खरं म्हणजे या देशाच्या विरोधी पक्षनेत्याच्या बद्दल असं वक्तव्य करणं, खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या या वक्तव्याबद्दल माफी मागितली पाहिजे, स्वतः आमदारांनी माफी मागितली पाहिजे. आणि या ठिकाणी अशी चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या या आमदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही स्वतः त्या बाबतीमध्ये आता स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करणार आहोत.
छाटण्याची धमकी दिली आहे आणि जीप छाटणाऱ्याला अकरा लाखाचा पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. आपण कसं पाहता येईल?
आमदार संजय गायकवाड अशा पद्धतीची चुकीची आणि चिथावणीखोर भडकाऊ वक्तव्य करण्यामध्ये माहीर आहेत. हे बुलढाणावासियांना आज काही नवीन वक्तव्य नाहीये, परंतु देशाच्या विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भात असं वक्तव्य जर आमदार संजय गायकवाड करत असतील तर ते चुकीचं आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात आम्ही सुद्धा पावलं उचलणार आहोत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली पाहिजे या संदर्भात. या आमदार संजय गायकवाड यांनी या जिल्ह्यामध्ये अनेक दंगली घडवलेल्या आहेत, त्याचा पुरावा सुद्धा अनेक ठिकाणी आहेत, त्याचे साक्षीदार अनेक लोक आहेत. आणि वारंवार दलित बांधवांच्या संदर्भामध्ये चुकीची वक्तव्य करणं, त्यांच्यावर तलवारी घेऊन त्यांच्या घरांवर हल्ले करणं हे नवीन गोष्ट आमदार संजय गायकवाड यांच्या संदर्भात नाहीये. हे या सगळ्या शहरातल्या लोकांना, बुलढाणा विधानसभा मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे. मला असं वाटतं की अशी वारंवार वक्त केल्या वक्तव्य केल्यामुळे आमदार संजय गायकवाड यांची जीभ छाटून आणण्यासाठी कोणालाही पुरस्कार देण्याची सुद्धा गरज पडणार नाही.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलं असं.
भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांचे समविचारी पक्ष असतील, यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. हरियाणा आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांना आता माहिती आहे की त्यांनी कितीही काही योजना आणल्या तरीही मतदार त्यांच्याकडे जाऊ शकत नाही. अशा प्रकारचा राज्यकारभार त्यांनी केला आहे की लोकांना आता कधी निवडणूक येते आणि कधी आम्ही यांच्या विरोधात मतदान करतो असं झालंय. त्याच्यामुळे मतांचं कुठेतरी गोळा करण्यासाठी अशी काहीतरी वक्तव्य करायची आणि लोकांची सहानुभूती गोळा करायची. मुळात हे लोकशाहीच्या विरोधात आहेत, संविधानाच्या विरोधात हे आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे.
आणि ते आज जी भाषा बोलतायत किंवा वारंवार बोलत आले त्याच्यावरून तर त्यांनी ते लोकशाही मानत नाही, गुंडशाही मानतात, हे त्यांनी वारंवार सिद्ध केले. बुलढाणेकरांना त्यांच्या गुंडशाहीचा खूप अनुभव आहे आणि मला असं वाटतं की बुलढाणेकरांसाठी हे काही नवीन नाही आहे. फक्त बुलढाण्यातले लोकंसुद्धा निवडणुकीची वाट पाहत आहेत, ते त्यांना जागा दाखवतील.